तिची सासू म्हणाली, हे बघ काव्या, तुझे बाबा आता शेवटच्या घटका मोजत आहेत. तू प्रत्येक वेळी माहेराहून येताना हात हलवत मोकळी घरी येतेस. तुझे बाबा जिवंत आहेत तोपर्यंत मोकळ्या मनाने तुला जे हवे असेल ते मागून घे, नाहीतर तुझे ते चालाक दादा वहिनी सगळी संपत्ती स्वतःच्या घशात घालतील. बघावं तेव्हा माहेराहून येताना झिरझिरीत साडी घेऊन येतेस. तशी साडी तर माझी कामवालीसुद्धा घालणार नाही. तुझ्या नंदांकडे बघ, कशा भारीमधल्या साड्या नेसून मिरवत असतात. तुझ्या धाकट्या नंदेचे तुझ्या धाकट्या नंदेचे रेवाचे लग्न पण मोठ्या घरात ठरले आहे. आता दोन दिवसात तिची सासू तिच्यासाठी खरेदी करायला आपल्या घरी येईन आणि तिच्यासोबत खूप खरेदी करेन. बघितले का किती थाटात माझ्या मुली राहतात. मी माझ्या मुलींच्या लग्नात कुठल्याच गोष्टीची कमी ठेवली नाही. आणि एक तुझे माहेरचे आहेत, साधी एक भारीमधली साडी पण घेऊन देत नाहीत. जसं काव्याच्या सासूला समजले होते की तिचे वडील खूप आजारी आहेत, तेव्हापासून ती काव्याच्या मागे लागली होती. तिची धाकटी नणंद रेवा, तिचे दोन महिन्यानंतर लग्न होते. ती तोंडाला फेसपॅक लावत होती. ती पण मध्येच म्हणाली, हो वहिनी, तुझ्या माहेराहून आणलेली एकही गोष्ट मला आवडली नाही. तुझे बाबा मरणाच्या दारात उभे आहेत, तर आता वेळ आली आहे, तुझा हिस्सा मागून घे. जर मागे राहिलीस तर हात हलवत बसशील. जरा तुझ्या मनाला विचार, तुझ्या बाबांनी आपल्या लग्नात आयुष्यभर लक्षात राहील असे काहीच दिले नाही. लग्नाला पाच वर्ष झाली, पण आपल्या लग्नात भिकाऱ्यांना दिल्यासारख्या वस्तू दिल्या आहेत. आता जर ते शेवटच्या घटका मोजत आहेत तर काहीतरी द्या म्हणावं, म्हणजे मी पण बोलू शकतो की माझी बायको माहेराहून काहीतरी घेऊन आली आहे. तिची सासू मुलाचं बोलणं मध्येच थांबवत म्हणाली, हे बघ काव्या, आता रक्षाबंधन आलं आहे आणि आता हीच ती संधी आणि वेळ दोघी आहेत. तुझ्या दादाला सांग की मला यावेळी मोकळ्या हातानं सासरी पाठवू नकोस. आता तिची ऐकून घेण्याची शक्ती संपली होती. तिने डोळ्यातले पाणी पुसत लगेच उत्तर दिले, तुम्ही बोलत असताना की माझ्या बाबांनी काही दिलं नाही. पाच वर्षापूर्वी जे मी या घरात लग्न करून आले होते तेव्हा फक्त सामान नाही तर माझ्यावर असलेले संस्कार आणि आत्मसन्मान सोबत घेऊन आले होते, जो तुम्ही लोक रोज तोडत असता. काव्या नंदेला म्हणाली, अच्छा रेवाताई, तुम्हाला माझ्या वस्तू आवडत नाही तर मला पण तुमचे विचार, तुमचा स्वभाव आणि तुमचे वागणे आवडत नाही. असं म्हणत काव्या किचनमध्ये निघून गेली. तिची सासू मागून म्हणाली, काव्या, एवढा का घमंड दाखवत आहेस? तुझ्या भल्यासाठीच तर बोलत आहोत. असं म्हणत तिची सासू त्यांच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी रेवा तिच्या आईला म्हणाली, आई, यावेळी ताई रक्षाबंधनाला इकडे येणार नाही. तिची आई रागात रेवाला म्हणाली, का बाळा, काय झालं? माझी थोरली मुलगी